अवधूत चिंतना श्री गुरुदेव datta स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी देवीची ओटी भरण्याचं काय महत्व आहे, नारळ का भरवायचं आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी प्रत्येक पौर्णिमेला कमीत कमी 12 पौर्णिमा देवीची कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जसं आपण प्रत्येक अमावस्याला हिरणदान करतो, जसं आपण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करतो, तसंच प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरच्या देवीच्या टाकावर कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपण आपली कुलदेवता आहे, आपल्या देवघरामध्ये आपलं देवघर हेच आपल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर असतं. लक्षात ठेवा, तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही. आपल्या देवघरामध्ये आपण आपली कुलदेवता सप्तशृंगीची देवी असेल, माहूरची देवी असेल, कोल्हापूरची देवी असेल, तुळजापूरची देवी असेल, या 3.5 शक्तिपीठापैकी देवीपैकी एक आपली कुलदेवता असते. ही कुलदेवता असते. तुम्ही म्हणणार गावची देवी नाही, या 3.5 शक्तिपीठापैकी आपली कुलदेवता असते. त्या देवीचा टाक चांदीमध्ये, तांब्यामध्ये साधा सोपा देवीचा टाक आपण करावा. देवी असेल, काही काहींचा खंडोबा असतो, काही काहींचा ज्योतिबा असतो, तो टाक आपल्या देवघरामध्ये ठेवावा. देवघरामध्ये तुम्ही महादेवाची पिंड असेल, नागविरहित, शंख असेल, घंटी असेल, गणपती बाप्पा असेल, अन्नपूर्णा माता असेल, एवढे देव ठेवायचे. एवढे तुम्ही म्हणाल मग देवघरामध्ये फक्त देवघर भरायचं नाही, हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, कुंचन घ्या, काही आवश्यकता नाही. तुम्ही म्हणणार महामृत्युंजय मंत्र आम्ही यंत्र घेतो, महादेवाची पिंड असल्यावर काही गरज नाही. तुम्ही म्हणणार आम्ही लक्ष्मी यंत्र कोणतं घेतो, देवीचा टाक असल्यावर काही गरज नाही. देवीचा टाक आपल्या घरामध्ये असला तर तुम्हाला कुंचन घ्यायची पण गरज नाहीये, ना कुंचन ना काहीच नाही. देवीचा टाक असला आपल्या घरामध्ये कोणतंही यंत्र घ्यायची गरज नाही. आपल्याकडेच, आपल्या पूर्वजांकडे कधी यंत्र होते का? नव्हते. कुंचन कधीच ऐकलं पण नाही. नाही. देवीचा टाक, खंडोबाचा टाक. मग आपले पूर्वज प्रत्येक पौर्णिमेला काय सेवा करायची ती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक पौर्णिमेला जसं अमावस्याला महत्व आहे तसं पौर्णिमेला महत्व आहे. बघा, कोणत्याही देवीच्या ठिकाणी पौर्णिमेला गर्दी असते. गाणगापूर इथे पण पौर्णिमेला गर्दी असते. अमावस्याला जसं अमावस्याला खूप जण जसं घाबरता, खूप जण घाबरतात, अमावस्याला कोणतंही काम करत नाही, पण पौर्णिमेला सगळे काम करतात. पौर्णिमा म्हणजे हे ऊर्जा देणारा दिवस आहे. मग पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, सगळ्यात पहिले आपल्या घरामध्ये आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद असेल, गोमित्र असेल, हे घ्यावं. पौर्णिमेच्या दिवशी हळद गोमित्र घ्यावं, स्वच्छ आंघोळ करावी. परत आपण आपल्या घरामध्ये जे घरामध्ये पण सगळीकडे गोमित्र टाकायचं. आपल्या देवीच्या टाकावर अमावस्याच्या दिवशी अभिषेक करायचा. उद्या अमावस्या आहे पहिली, लक्षात ठेवा. अमावस्याच्या दिवशी देवीच्या टाकावर अभिषेक करायचा. अभिषेक करताना श्री सुक्त, पुरुष सुक्त, आपण महालक्ष्मी अष्टक हे अभिषेक करावा. नाही तुम्हाला श्री सुक्त पुरुष सुक्त नाही म्हणता आलं, देवीचा मंत्र म्हणायचं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, किंवा आपली जी देवी असेल त्या देवीचं नाव घ्यायचं, श्री रेणुका देवी नमः, तुळजा भवानी नमः. तुम्हाला जे जे मंत्र म्हणता येईल साधे सोपे ते म्हणायचं. ते केल्यानंतर देवीचा अभिषेक झाल्यानंतर देवीला गंधाक्षदा फुल व्हायचं, देवीला कुंकुमार्चन करायचं. प्रत्येक पौर्णिमेला कमीत कमी 12 पौर्णिमा आपण करावं. कुंकुमार्चन करताना असं कुंकू टाकायचं. कुंकुमार्चन करताना देवीचे 108 नावं घ्या, कुंकुमार्चन करायचं आणि ते केल्यानंतर देवीची ओटी भरायची. 12 पौर्णिमा जर जो व्यक्ती देवीची ओटी भरेल घरच्या घरी, ओटी भरणं म्हणजे खूप साहित्य लागतं का? नाही लागत. ओटी भरणे म्हणजे काय, आपल्या देवीला आपण एक नारळ असेल, साडी असेल, एक नारळ असेल, साडी असेल, विड्याचं पान असेल, फळं असेल, तांबूल असेल, ते देवीला अर्पण करावं प्रत्येक पौर्णिमेला. प्रत्येक पौर्णिमेला नारळ वाहिल्याने काय होतं, आपलं सौभाग्य अखंड राहतं. देवीची ओटी भरल्याने काय होतं, पीस, तांदूळ, सुपारी, हळद असेल, कुंकू असेल, हे आपल्या देवघरासमोर भरायचं, देवीला भरायचं, देवीला गजरा व्हायचा. प्रत्येक पौर्णिमेला देवीला गजरा व्हायचा. परत नैवेद्य करायचा. खूप ठिकाणी पौर्णिमेला करता नैवेद्य काय करायचा, वरण भात भाजी पोळी नैवेद्य करावं. आणि ते केल्यानंतर आपण देवीचं दर्शन घ्यायचं. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ आपण वाचावा, 1 ते 13 अध्याय, किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र वाचावं. जी महिला प्रत्येक पौर्णिमेला देवीला एक नारळ अर्पण करेल त्यांना त्यांचं अखंड सौभाग्य त्यांचं राहील. देवीची ओटी भरायची, एक सवाष्णी असेल तिची ओटी भरायची. जे देवीला आपण अर्पण केलेलं आहे <coughs> ते तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी एका सवाष्णीला ते देऊन टाकायचं, म्हणजे सवाष्णीचं पण आपलं पूजन होऊन जातं. आणि आपण ते केल्यानंतर आपण एका मंदिरामध्ये जरी दिलं तर चालेल. खूप जण म्हणणार आम्हाला घरी जमत नाही करायला. प्रत्येक पौर्णिमेला देवीच्या मंदिरामध्ये जा. तर समजा मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, तर आमच्या इथं N9 मध्ये रेणुका माता आहे.
परत कर्णपुराची देवी आहे तुम्ही, किंवा हरसूलची देवी आहे. प्रत्येक पौर्णिमेला देवीच्या तिथं जायचं, तिथं नारळ भरा, देवीची ओटी भरा. नारळ आपल्या घरून घेऊन जायचं, देवीची ओटी भरायची. तिथे ओटी भरताना पीस, तांदूळ, सुपारी, बस. प्रत्येक पौर्णिमेला देवीची ओटी जो महिला असेल, पुरुष असेल, कोणी असेल, तुम्ही भरत असणार, तुमच्या जे अखंड सौभाग्य आहे ना ते प्राप्त होत असतं आणि मनाला शांती भेटत असते. ज्यांना आर्थिक चणचण आहे, आर्थिक मध्ये खूप प्रॉब्लेम होतो, काहीच घरामध्ये पैसा टिकत नाही, काही होत नाही, त्यांनी महालक्ष्मी अष्टक वाचायचं. महालक्ष्मी अष्टक येते, साधं आणि सोपं आहे. महालक्ष्मी अष्टक आपण वाचावं आणि ते वाचल्यानंतर त्याचं फळ ते खूप चांगल्या प्रकारे भेटतं. खूप जण पौर्णिमेचा उपवास करत असतात. पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करायचं, एक नारळ घ्यायचं, त्याच्यावर कापूर जाळायचा आणि ते नारळ आपल्या देवघरामध्ये आपण ठेवू शकतो. आणि पौर्णिमेच्या दिवशी जसं अमावस्येच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, तसंच पौर्णिमेच्या दिवशी आपला जो एंट्री करतो आपण घरामध्ये प्रवेशद्वार, इथे एक पंती घ्या, पंतीमध्ये तांदूळ घ्या आणि त्याच्यावरती एक कापूर जाळायचा. तो प्रत्येक अमावस्याला करायचं, प्रत्येक पौर्णिमेला करायचं, अमावस्या पण आणि पौर्णिमा. परत आपल्या पितरांसाठी, आपले खूप जणांना पितृदोष असतात, पितरांचं हिरण्यदान आपण प्रत्येक अमावस्याला करतो. तसंच प्रत्येक पौर्णिमेला विहीर असेल, तलाव असेल, तुळशीच्या जवळ असेल किंवा पाण्याच्या जवळ असेल, आपण आपल्या पितरांसाठी प्रत्येक पौर्णिमेला एक दिवा लावायचा. सोपं काम, प्रत्येक पौर्णिमेला. आणि पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरी जर सवाष्णी जर आली, एखाद्या सवाष्णी आली ना, तिला हळद कुंकू लावा, त्यांचं पाद्यपूजन करा, सवाष्णीचं पाद्यपूजन करा. सवाष्णीला प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला जमलं तर सवाष्णीला बांगड्या द्या, काचेच्या बांगड्या असेल ते द्या, हळद कुंकू द्या. आपलं सौभाग्य आहे ना, देवी आईचं जे स्तोत्र ना, आयु आरोग्य सौभाग्य, हे देवी आई देत असते. आणि दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय वाचायचे, त्याचं पण खूप महत्व आहे. दुर्गा सप्तशती नाही जमलं तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करा. नवार्ण मंत्र हे नाही आलं तर सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा. पौर्णिमा म्हणजे ऊर्जा देणारा दिवस आहे. बघा कधी बघा, पौर्णिमेच्या दिवशी सगळे मंदिर आहे ते फुल असतात. पौर्णिमा हा ऊर्जा द्यायचा दिवस आहे. त्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण आणि देवीची सेवा करणं महत्वाचं आहे. त्या दिवशी सत्यनारायणाचं पूजन पण असतं आणि त्या दिवशी उपवास पण असतो. त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करून आपण ही सेवा करावी. जास्तीत जास्त सेवा करून आपलं जे मन आहे ते मन आपण स्थिर करू शकता. या पद्धतीने प्रत्येक पौर्णिमेला आपण सेवा करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने सेवा जर केली तर आपल्याला अखंड सौभाग्य आहे ते प्राप्त होतं. झालेली सेवा मी देवी आई चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.